नमस्कार, मी ओजस्वी. मी ओजस्वी किचन ब्लॉगमध्ये तुम्हाला सर्वांचं खूप खूप स्वागत. काल मी वेळापूर मी मंदिरात गेले होते. अर्धनारेश अर्धनारी नटेश्वर मंदिरात गेले होते. ते खूप जुनं मंदिर आहे आणि ते, अ, सुंदर मंदिर आहे. चला तुम्हाला दाखवते, चला या. आपण आलेलो आहे महादेवच्या मंदिर पशी. चला आपण आज जाऊन दर्शन घेऊन येऊया. महादेवाची आता कावडी चालू आहे, त्यामुळे लोकांची खूप गर्दी होती. मूर्तींच्या बाजूला अशी द्राक्षांची आरास केलेली होती. आम्ही खाली उतरून गेले, तिथे प- अ, प- पाण्याचा कुंड आहे. भिंतीत कोरलेल्या मूर्त्या आहेत आणि त्याच्या खाली महादेवाची पिंड आहे.
तेवढं पळणारच की देवाला आली म्हणल्यावर. चला.
पाण्याचा कुंड आहे, तिथं कासव आहे, तुम्ही पाहू शकता. बघा, एक कासव आहे इथे. हे खूप खूप जुनं मंदिर आहे, सुंदर महादेवाचं, आणि तिथं खूप प्रसन्न वाटत होत. आम्ही तिथं थोड्या वेळाने बसलो आणि नंतर घरी गेलो. तर तुम्हाला कसं वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ पहा. तो ठीक आहे, तोपर्यंत बाय बाय.